इकडे इकडे वळकीला का, वळकीला का, वळकाय लागले सगळे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तरी चला बघूया ब्लॉगमध्ये काय काय घडतंय. चला, आज होती आपली सुट्टी. हर्षद भाया म्हणले आज करूया नियोजन मस्तपैकी रूमवर, सुट्टी आहे म्हणल्यावर. मग काय घेतलं चिकन बिकन मस्तपैकी, कोथिंबीर बिथिंबीर, टमाटे घेतले आपले. कसे आहेत मामा वजन करायला लागले ते, म्हणा लागले ते एक नको, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मग आला रूमवर, चिकन बिकन मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलं. मग चिकनला लावली हळद बिळद, धना पावडर वगैरे टाकून मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलं.
यायलाच लागते रूमवर चिकन खायला, ते पण आमच्या.
मग तेल बिल टाकून घेतलं आणि मग टाकलं पीस बीस टाकलं शिजायला मस्तपैकी. आता मग कांदा बिंदा सोलून घ्यावा म्हणलं. कांदा तर लय एकुलता एक होता र लका, काय रडवलं त्या कांद्यानं काय सांगावं, कशी स्पीड आपली. मग तेवढ्यात म्हणलं वाटप बिटप करून घेऊ. मस्तपैकी वाटप करायला घेतलं, टाकली कोथिंबीर, टमाटर, कांदा, कसं आहे बांग बुंग बांग बुंग बांग बुंग.
कसा जमशे विषय जमशे असं दाखवावं लागतंय हे.
मग शिजून बिजून झालं तर म्हणलं आपण आता फ्राय करून घेऊ मस्तपैकी. कसं झणझणीत फ्राय लागतंय आपल्याला, म्हणून जास्त तिखट बिकट टाकून मस्तपैकी झणझणीत फ्राय, कशी क्वांटिटी. मग काय मस्तपैकी फ्राय बी करून घेतलं. बॅचलर्स म्हणले रो टॉपचा विषय टॉपचा. घेतलं मग फ्राय बी करून मस्तपैकी कोथिंबीर बिथिंबीर मारली. आता घेऊ म्हणलं भाजी बिजी करून. टाकलं पहिलं वाटप, जरा तिखट बिकट टाकून घेतलं मस्तपैकी. कसं आहे नियोजन,
इकडे इकडे वळकीला का, वळकीला का, वळकाय लागले सगळे आपल्या काळजाचे तुकडे. अहो कुठून, अहो कुठून
अ- थेट आपल्या रूमवर, थेट आपल्या रूमवर क्वालिटी आणि क्वांटिटी बघायची का, असं दाखवावं लागतंय.
असं दाखवावं लागतंय. हॉटेलवाल्यापेक्षा कस्टमर बोलायला लागले.
कसं आहे आपलं नियोजन मस्तपैकी.
तर की
बाह्याला विचारा क्वालिटी अँड क्वांटिटी.
एकच नंबर क्वालिटी, क्वांटिटी तर काय विषयच नाही बघायचं.
पत्ता
पत्ता आपला थेट रूमवर.
रूमवर. मग जेवण बिवण करून झालं, म्हणले साफसफाई करायचं ह्यांच्याकडे होतं, प्रेमकडं संकेतकडे. मग ते काय लागले साफसफाई करायला. भेटूयात आपल्या नेक्स्ट एका ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. Please subscribe.